प्रेक्षक नमस्कार, मी चैताली. आज आपण आलो आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या समेत काही कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कालच शरद पवारांची सभा झाली, सभेनंतर कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतोय?
कालच्या पवार साहेबांच्या सभेमुळे आपल्या तर पहिल्यापासूनच उत्साह कार्यकर्त्यामध्ये आहे की भोसरी विधानसभेमध्ये आपल्याला परिवर्तन घडवून आणण्याचं आहे आणि शरद पवार साहेब येऊन गेल्यामुळे त्याच्यामध्ये अजून जास्त दुगुना उत्साह वाढलेला आहे. आपल्या भोसरी विधानसभेचं वातावरण हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी करता 101% अनुकूल आहे आणि या वार्डामध्ये, या विधानसभेमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे. सुशिक्षित आणि लोकांसाठी झटणारा असा नेता असेंब्लीमध्ये जावा, विधानसभेमध्ये आपले प्रश्न उचलावे हे लोकांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर आज ज्या इंद्रायणी नगरमध्ये हा जे का प्रचार रॅली आज होणार आहे, या इंद्रायणी नगरचा देखील कायापालट करण्याचा चंग या अजित गव्हाणे साहेबांनी बांधलेला आहे. या ज्या काय 70 बिल्डिंग आहेत, 70 बिल्डिंग आणि राजवाडा, आज या राजवाडा आणि 70 बिल्डिंगांना जवळजवळ 35 वर्ष होत आलेले इकडं. याचं रिडेव्हलपमेंट करण्याची सुपारी आपलं काम अजित गव्हाणे साहेब करणार आहेत आणि त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की या बिल्डिंग आता रिडेव्हलपमेंटला आलेल्या आहेत, त्या टायमाला मी आमदार झाल्यानंतर मी तुमच्या सगळ्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंट करून देणार आहे. त्याकरता आमच्या इंद्रायणी नगरमधील सगळ्या रहिवासी नागरिक आणि पूर्ण इंद्रायणी नगरचा कायापालट करण्यासाठी अजित गव्हाणे साहेबांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा 101% होणार आहे याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
अजित गव्हाणे जर निवडून आले तर काय वाटतं, जे दडपशाही आहे, भ्रष्टाचार आहे, गुंडगिरी आहे, याला आळा बसेल का?
हो, नक्की 100% आळा बसणार आहे आणि माणूस तसा आहे. आम्ही जो अजित गव्हाणे साहेब आहेत हे सुज्वल मनाचे आहेत, सुशिक्षित आहे. त्यांनी आम्ही त्यांना आज आत्ता नाही, आज 25 वर्षापासून ओळखतो. 4 टर्म त्यांनी नगरसेवक झाले, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होते. त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर पूर्ण गॅरंटी आहे की ते आपल्या भोसरी विधानसभेचा कायापालट करणार आहेत.
समोरचा जो उमेदवार आहे तो कसलेला पैलवान आहे, दोनदा उमेदवार निवडून आलेला आहे. काय वाटतं, अजित गव्हाणे यांचा विजयाचा विश्वास?
आजच्या लोकशाहीमध्ये पैलवान म्हणा हे काय चालत नाही. आज जे काय लोक सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना परिवर्तन पाहिजे आणि ते दोन कॅन्डिडेटमध्ये फरक बघतात की आपला उत्कर्ष किंवा आपली प्रगती कोण करणार आहे, सुशिक्षित माणूस करणार आहे का पैलवान करणार आहे. याच्यामध्ये जो दोन फरक आहे त्या पैलवानाचा आणि याचा या मतदानामध्ये काय फरक नाही होणार. लोकांना सुधारणा पाहिजे, लोकशाही पाहिजे, दडपशाही नाही पाहिजे, आपला वार्डाचा विकास पाहिजे. त्यामुळे अजित भाऊ 101% निवडून येणार याची आम्हाला सगळ्या मतदारांना 100% गॅरंटी आहे.